की सध्या तुमच्या हातात आहे की युवकांच्या हातात सत्ता द्या. युवक शिकलेला असेल, एज्युकेटेड असेल तर त्याला कळतंय रे काम कोणाकडे मागायचं, आणि काम करत नसेल तर तो त्याच्या शिक्षणाचा पावर देतो, कारण शिक्षणाचा पावर आपल्याला एका माणसानं शिकवला आहे. The name of Doctor Babasaheb Ambedkar. गाडीवर केवळ सरपंच नाव टाकून गावातले चार पाच टगे तालुक्याच्या ठिकाणी नेऊन त्याला बंबाट दारू पाजून गावागावात भांडणं लावून, महत्वाची गोष्ट नाल्या खाय, गटार खाय, सिमेंट रोड खाय, डांबर रोड खाय, ह्या सरपंचापेक्षा सरपंच कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण ह्या माणसानं सध्या महाराष्ट्राला घडवून दिलं. भाऊ, तुमच्या समाजासाठी रस्त्यावर येता आलं पाहिजे, समाजासाठी वाचता आलं पाहिजे, समाजासाठी लिहिता आलं पाहिजे, किंवा जी लोक समाजासाठी रस्त्यावर येतात त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे. पांढऱ्या शर्टावर फेटा बांधलेले शेतकरी तुमच्या बाजूला नाही बसले तर जिंदगीत क्लास बंद करून देतो पा. फक्त तुमचे कामं नीट करा, गोरगरिबाकडून पैसे घेऊ नका. अशा सरपंचाची सध्या गरज आहे. केवळ गाडीच्या मागं ब्लॅक फिल्म लावून त्याच्यावर सरपंच नाव लिहिणे, अख्खा गाव डुबवणे, गावागावात भांडणं लावणे, गावात पत्त्याचा कार्यक्रम चालू देणे, दारूचा कार्यक्रम चालू देणे, है ना, त्याच्यानंतर लफडे चालू देणे, हे सर्व कामं करत असेल तर तो सरपंच नाही, तो गावाचा मुखिया आहे. म्हणून अशा माणसाची गरज आहे. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणं आपलं काम आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, युवकांच्या हातात सत्ता द्या, सरपंच कसा असावा आणि ज्या वेळेस एखादा शिकलेला सुशिक्षित माणूस हा समोर असेल तर गावाची किती प्रगती होते, शहराची किती प्रगती होते, समाजाची किती प्रगती होते, हे सांगणारे काही व्हिडिओज विठ्ठल कांगणे सरांचे आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आणि त्यानंतर विठ्ठल कांगणे सर आणि मंगेश साबळे यांच्याबद्दल बोलूया.
ह्या महाराष्ट्रानं काय केलं, सध्या एक आदर्श उदाहरण घडवून दिलं, म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना त्यांच्या विहिरी मंजूर करण्यासाठी त्याला काय करावं लागलं, महत्वाची गोष्ट बीडीओ करून विहीर मंजूर करून घेताना बाई त्या ठिकाणी म्हणते की मला बारा टक्के पाहिजेत. त्यांनी सांगितलं बा सरसगट एका विहिरीमागं कॉम्प्रोमाइज करून पाच हजार देतो तरी ऐकायला तयार नाही, म्हणून त्या गोरगरिबाकडून पाच हजार, दहा हजार, तीन हजार, चार हजार घेतले. अशा दोन लोकाचे दोन लाखाचे बंडल आपल्या गळ्याला गुंडाळले. आणि जो मुजोर हरामखोर अधिकारी काम करत नाही, गोरगरिबाकडून फक्त पैसे घेतो, म्हणजे तुम्हाला दीड दोन लाख पगार असताना देखील तुम्ही लाच मागता, म्हणून त्यासाठी पैशाची उधळणी करतो. आणि यावरून खऱ्या अर्थानं पुन्हा लोकांचा रोष तुमच्या विरोधात जागृत झाला. वारंवार म्हटलं होतं मी की गोरगरीब कष्टकरी जे बेरोजगार आहेत त्यांना वारंवार त्या ऑफिसला त्या पायरीला वारंवार हेलपाट्या मारायला लावू नका, त्याचे टायमावर काम करा. त्याचे तुम्ही टायमावर काम केले की तुमच्या पेन्शनच्या लढ्यामध्ये तुमच्या मांडीला मांडी लावून हे लोक बसतील. पण तुम्ही हे बी लक्षात घ्या, लाखाची आणि करोडोची लाच मागणारे हे क्लास थ्री आणि क्लास फोर्थमध्ये येणारे लोक नाहीत हे बी आपल्याला कळलं पाहिजे. आणि क्लास थ्रीमध्ये आणि क्लास फोर्थमध्ये येणारे कॉमन जे काही लोक असतील ते आपल्या गोरगरिबांचेच आहेत. म्हणून यांच्या पेन्शनबद्दल बोलल्याच्या नंतर अनेकांचं म्हणणं आलं की सर तुम्ही पेन्शन म्हणत होते, मग त्यामध्ये हे उदाहरण सांगा आता. बरोबर आहे, अशा सरपंचाची सध्या गरज आहे. केवळ गाडीच्या मागं ब्लॅक फिल्म लावून त्याच्यावर सरपंच नाव लिहिणे, अख्खा गाव डुबवणे, गावागावात भांडणं लावणे, गावात पत्त्याचा कार्यक्रम चालू देणे, दारूचा कार्यक्रम चालू देणे, है ना, त्याच्यानंतर लफडे चालू देणे, हे सर्व कामं करत असेल तर तो सरपंच नाही, तो गावाचा मुखिया आहे. म्हणून अशा माणसाची गरज आहे. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणं आपलं काम आहे. डबल फॉर्मबद्दल बोलतो, थांब जरा असं, त्याच्याबद्दलही बोलायचंय. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की या सरपंचाच्या कामाला सॅल्यूट आहे आपला, कारण एखादा मुजोर अधिकारी ऐकतच नसेल तर त्यासाठी रस्त्यावर येणं काळाची गरज आहे. ते काम त्या माणसानं केलं. ह्या विहिरीचं काम मंजूर होईना, शेवटी ते वैतागलं. आणि तुम्हाला माहित आहे सरपंच काय आणि गरज आहे, म्हणून हे काम म्हणालो की सध्या तुमच्या हातात आहे की युवकांच्या हातात सत्ता द्या. युवक शिकलेला असेल, एज्युकेटेड असेल तर त्याला कळतंय रे काम कोणाकडे मागायचं, आणि काम करत नसेल तर तो त्याच्या शिक्षणाचा पावर देतो, कारण शिक्षणाचा पावर आपल्याला एका माणसानं शिकवला आहे. The name of doctor Babasaheb Ambedkar. जर तुम्ही शिक्षण घेतलं तर बाबासाहेबांनी सांगितलंय भ्यायची गरज नाही. जर खऱ्या अर्थानं तुमची बाजू खरी असेल, तुमच्या गोष्टीमध्ये तथ्यता असेल, सत्यता असेल तर तुम्हाला कोणालाही भ्यायची गरज नाही. त्या माणसानं आपल्याला ही गोष्ट शिकवलेली आहे, ही गोष्ट त्या माणसानं शिकवलेली आहे. त्या सरपंचांनी जे काम केलं ब-, परफेक्ट केलं, अख्ख्या महाराष्ट्रात उदोउदो झाला. म्हणजे एक स्टंट, एक काम माणसाचं जर खरं असेल तर अख्खा महाराष्ट्र त्याला डोक्यावर घेतो. जिंदगी एक मिनिट में नहीं बदलती, लेकिन एक मिनिट का लिया हुआ फैसला पूरी जिंदगी बदल देता है. आणि मग त्या माणसाचं चांगलं काम होतं. गोरगरिबां लोकांच्या इरीचा प्रश्न होता, त्या प्रश्नासाठी बारा टक्के द्या, पाच हजार द्या, दोन लाख द्या, तरी कमी पडायलेत, म्हणून त्यांनी त्या पैशाची उधळपट्टी केली. टीव्हीवर त्यांची मुलाखत पहा, वाटतंय देखील एज्युकेटेड आहे, पंचवीस वर्ष वय असणारं पोरगं ते सरपंच आहे, काय कामाची पद्धत असेल. आणि एवढा फक्त राडा स्वतःसाठी केला नाही, स्वतः पैशासाठी खाण्यासाठी केला नाही, तो राडा कोणासाठी केलाय? गोरगरीब शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी. म्हणून अशा लोकांची सध्या गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण इतिहास काय सांगताय माहितीये का? सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हें तुम्हारे समाज के वास्ते कुछ समस्या है तर तुमच्या समाजासाठी पहिल्यांदा तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुमच्या समाजासाठी रस्त्यावर येता आलं पाहिजे, समाजासाठी वाचता आलं पाहिजे, समाजासाठी लिहिता आलं पाहिजे, किंवा जी लोक समाजासाठी रस्त्यावर येतात त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे. ही शिकवण दिलेली आहे the name of doctor Babasaheb Ambedkar. म्हणून आपलं काम आहे. वांधे काय चालू आहेत माहिती आहे का? अरे पेन्शनच्या लढ्यामध्ये लोकांनी, शेतकऱ्यांनी, कॉमन लोकांनी काही असतील सतरांजा उचलणारे ज्यांनी टीका केल्या, पण मात्र ही गोष्ट काय, मी तिथंही वारंवार म्हणालो की बाबा सुधरा, येणाऱ्या काळात गोरगरीब कष्टकरी सामान्य लोकांचे टायमावर कामं करा. पेन्शनचा जेव्हा तुमचा लढा होईल, जेव्हा आंदोलन होईल, तुमच्या बाजूला धोत्रावर पांढऱ्या शर्टावर फेटा बांधलेले शेतकरी तुमच्या बाजूला नाही बसले तर जिंदगीत क्लास बंद करून देतो पा. फक्त तुमचे कामं नीट करा, गोरगरिबाकडून पैसे घेऊ नका.
तर मंडळी, हे होते विठ्ठल कांगणे सर. विठ्ठल कांगणे यांच्या यूट्यूब हँडलवरनं हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. त्यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. विठ्ठल कांगणे सरांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, विठ्ठल कांगणे सरांनी साधारणतः वर्ष दीड वर्षापूर्वी हा व्हिडिओ त्यांच्या जे टीचिंगचं जे चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला होता. हा व्हिडिओ बघण्यात आला आणि निश्चितच विठ्ठल कांगणे सरांचं जे सांगणं आहे, जे बोलणं आहे मंगेश साबळे यांच्याबद्दलचं, ते तुमच्यापर्यंत पोहोचावं पुन्हा एकदा नव्या स्वरूपाने, त्यासाठीचा हा टास्क. तर मंडळी, विठ्ठल कांगणे सर विठ्ठल कांगणे सर संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहेत. ते त्यांच्या क्लासेस आणि त्यांच्या व्याख्यानामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेले आहेत. हजारो लाखो विद्यार्थी हे त्यांच्याकडे त्यांच्याकडे बघत मोठे होत आहेत, त्यांच्याकडनं बघत शिक्षण घेत आहेत. त्यांचं विठ्ठल कांगणे या नावाने यूट्यूबवरती चॅनल देखील आहे. त्या चॅनलवरती ते शिकवणीचे व्हिडिओ प्रसारित करतात. त्याचबरोबर एम पी एस सीचा अभ्यास असेल, यू पी एस सीचा अभ्यास असेल, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर सगळ्याच गोष्टी ज्या सरकारी नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने विद्यार्थी शिक्षण घेत असतात, त्या सगळ्यांच्यासाठी विठ्ठल कांगणे सर मार्गदर्शन करतात. तर मंडळी, हा मुद्दा सुरू होतो गावचा सरपंच या विषयापासून. तर गावचा सरपंच कसा असावा? निश्चित गावचा सरपंच हा सुशिक्षित असावा. मग सुशिक्षित असून चालेल का? नाही, तर त्याला त्या परिस्थितीची जाण असली पाहिजे. त्यांनी ती परिस्थिती बघितली पाहिजे, ती परिस्थिती त्यांनी हँडल केली पाहिजे, हाताळली पाहिजे आणि त्या परिस्थितीवरती त्यांनी मार्ग काढला पाहिजे. या सगळ्या गोष्टी विठ्ठल कांगणे सर आपल्याला सांगताना दिसल्या. तर मंडळी, मुळात सुरुवातच या गोष्टीपासून होते की सरपंच कसा असावा. आपल्याकडे आपण सरपंच झालो तर आपल्या टू व्हीलरवर, फोर व्हीलरवर आपण पाटा लावतो आणि सरपंच लिहितो मोठ्या अक्षरात. मग तसे सरपंच हवे का की जे रोज संध्याकाळी किंवा संध्याकाळ झाली किंवा केव्हाही तुम्हाला धाब्यावर घेऊन जातील, दारू पाजतील, तुमच्यासोबत गोड गोड गप्पा करतील, त्याचबरोबर नाल्या खाय, संडास खाय आणि गावाचं वाटोळं कर, असे सरपंच नाही. सरपंच पाहिजे मंगेश साबळेसारखे, असं कांगणे सर म्हणतात. ते का म्हणतात त्याची कारणं देखील आहेत. मंडळी, आपण खेड्यातले आहोत, आपल्याकडे शेती आहे, आपल्याकडे जमीन आहे, जनावरं आहे, शेतीशी निगडीत आपली अर्थव्यवस्था आहे आणि या दरम्यान शेतकऱ्यांच्या समस्या, नागरिकांच्या समस्या, शेतीमधल्या समस्या ह्या एक ना अनेक आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी शासन आपल्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचतो का? तर बऱ्याच अंशी मग आपल्याकडे असलेलं आपलं ज्ञान, आपल्याकडे असलेलं आपलं शिक्षण हे मॅटर करतं. बरं, एखादा माणूस जर का शिकलेला असेल, तो त्या गोष्टीची त्याला जाण असेल तर तो निश्चितच त्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि तसंच काम एक नाही असंख्य वेळा मंगेश साबळे यांनी केलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे मराठा आरक्षण आंदोलन लढ्यात सक्रिय सहभाग, त्याचनंतर आता लोकसभा निवडणुकीसाठी आपण फॉर्म भरणार, आपण उभे राहणार असा केलेला निर्धार आणि त्यात मंगेश साबळे यांनी केलेली कामं जर आपण पाहिले तर निश्चितच त्याची यादी प्रचंड मोठी आहे. त्यातलं उल्लेखनीय आंदोलन त्यांचं आहे जे म्हणजे फुलंब्री या ठिकाणी विहिरीच्या प्रस्तावांसाठी जे पैसे मागितले जायचे त्या पैशांच्या विरोधात आंदोलन मंगेश साबळेंनी केलं. अक्षरशः दोन लाख रुपयांचे बंडल हे गळ्यामध्ये बांधून ते बंडल त्या कार्यालयाच्या समोर उधळतानाचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात प्रकाशित झाले आणि मंगेश साबळे कोण हे नाव महाराष्ट्राला कळालं. एक आयडियल सरपंच कसा असावा ते मंगेश साबळेंकडे बघत नवीन तरुण, उच्च शिक्षित तरुण, उच्च शिक्षित व्यक्ती हा त्या पदापर्यंत जाण्यासाठी स्वप्न पाहू लागला. निश्चितच ही चांगली गोष्ट आहे. एखादा हुशार किंवा एखादा शिकलेला माणूस जर का एखाद्या चांगल्या पदावर असेल तर तो सगळ्या समस्या समजून घेऊ शकतो असं विठ्ठल कांगणे सरांचं म्हणणं आहे आणि त्याला आपण दुजोरा देतोच आहोत. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींमधनं विहिरींसाठी जी लाचखोरी चाललेली होती तो प्रकार मंगेश साबळेंनी उघडा केला आणि खटाखट खटाखट कामं व्हायला लागली असं तेथील नागरिकच सांगतात. त्याचं कारण असं आहे, काही दिवसांपूर्वी आम्ही मंगेश साबळे यांच्या गेवराई पायगा या ठिकाणी गेलो आणि नागरिकांकडनं जाणून घेतल्या तर त्यामध्ये नागरिकांनी त्या गोष्टी सांगितल्या. बरं, हे एक आंदोलन का नाही, याच्यासारखे असंख्य आंदोलन मंगेश साबळेंनी केलं आहे. मग त्यामध्ये गावाला वीज नसेल तर वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये जाऊन नग्न आंदोलन केलं. गावामध्ये रस्ते नसतील त्यावेळेस त्या समस्या मांडत गावासाठी रस्ते बांधले, गावासाठी पाण्याची व्यवस्था केली. मूलभूत सुविधांचा कसा उपयोग करता येईल किंवा मूलभूत सुविधा कशा प्रस्थापित करता येतील यासाठी ते लढले आणि त्या त्या मूलभूत सुविधा आज त्यांच्या गावामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींचा परिपाक एकच आहे. विठ्ठल कांगणे सरांचं सांगणं जे आहे तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की एक कर्तबगार, एक काम करणारा व्यक्ती जर का कुठे चालत असेल तर निश्चितच त्या व्यक्तीला समाजाकडनं प्रोत्साहन हे मिळतंच आणि तसंच प्रोत्साहन हे मंगेश साबळे यांनाही मिळताना आता दिसत आहे. तर मग मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि सरपंच ते खासदार असा त्यांचा प्रवास आता सुरू झालेला आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठमोठाले टप्पे आहेत, हे तुम्हालाही माहिती आहे ना आम्हालाही माहिती आहे. या टप्प्यांवरती कशा पद्धतीनं मंगेश साबळे यशाचं शिखर गाठतात किंवा मंगेश साबळे यांच्या पाठीशी समाज कसा उभा राहतो हे येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला लक्षात येणारच आहे. तर मंडळी, कांगणे सरांच्या सौजन्याने दाखवलेला हा व्हिडिओ आणि त्यानंतर मंगेश साबळेंच्याबद्दल जी थोडी मोठी माहिती आमच्याकडे होती ती ती सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.